Sawali तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी येथे काल दुपारी शाळेत माध्यान्ह भोजनाच्या वेळी विद्यार्थी माध्यान्ह भोजन केल्यानंतर शाळा सुटली. त्यानंतर विद्यार्थी आणि शिक्षक आपापल्या घरी गेले. रात्रीपासून काही विद्यार्थ्यांना मळमळ उलटी झाली. त्यामुळे पालकांनी अगोदर खासगी दवाखान्यात विद्यार्थ्यांवर उपचार केले. परंतु आज सकाळपासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थ्यांना उलटी, मळमळ, पोटदुखी, डोकेदुखी सुरू झाली. हा प्रकार गावातील प्रत्येक पालकांना माहीत झाला असता त्यांनी सावली येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये विद्यार्थ्यांना भरती केलेलं आहे. शाळेत मिळत असलेल्या दुपारच्या माध्यान्ह जेवणामध्ये विषबाधा झाली, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या प्रकृत्या बिघडलेल्या आहेत. काल एकशे सव्वीस विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित होते. त्यापैकी एकशे सव्वीस विद्यार्थ्यांनी भोजन केलेल्या जेवणातून विद्यार्थ्यांना विषबाधा झाली, म्हणून चाळीस विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडलेली आहे. यासोबतच शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी स्वयंपाक करणाऱ्या महिलाही भोजन केल्याने त्यांनाही बाधा होऊन दवाखान्यात भरती करण्यात आला आहे. आज सायंकाळी सावली येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये विद्यार्थ्यांना भरती करण्यात आलं आणि विद्यार्थ्यांची प्रकृती उपचारा करण्यासाठी सावली येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांच्यासोबत परिसरातील वैद्यकीय अधिकारी विद्यार्थ्यांवर उपचार करत आहेत. काही विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असून त्यांना गडचिरोली येथील सामान्य जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांची प्रकृतीची काळजी गट शिक्षणाधिकारी, केंद्र प्रमुख आणि शिक्षक घेत आहेत. परंतु विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडल्याने पारडी गावातील नागरिकांचा आक्रोश मोठ्या प्रमाणात वाढलेला. या गावातील ही घटना प्रथमच असून असा गैरप्रकार यापूर्वी झालेला नव्हता. दवाखान्यामध्ये पालक, नागरिक यांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या घटनेवर गट शिक्षण अधिकारी आणि संवर्ग विकास अधिकारी स्वतः लक्ष देऊन विद्यार्थ्यांची प्रकृतीची काळजी घेत आहेत.